Audio Jungle. Audio Jungle.
Ganesh सजावट स्पर्धेची पारितोषिके प्रदान. संदीप भराडे आयोजित स्पर्धा. शिवसेना युवासेना आणि एस बी सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित गणेशोत्सव सजावट आणि रील्स स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा शुक्रवारी पार पडला. माजी नगरसेवक संदीप भराडे यांच्या वतीने आयोजित या स्पर्धेची बक्षिसे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वायेकर, माजी उपनगराध्यक्ष राजू वायेकर यांच्या हस्ते देण्यात आली. या स्पर्धेत दीड दिवसांच्या गणपतीचे प्रथम पारितोषिक अर्जुन पाटील यांना, सुषमा भाकरे यांना द्वितीय पारितोषिक देण्यात आले. पाच आणि सात दिवसांच्या स्पर्धेत मच्छिंद्र हजारे यांना प्रथम, श्रीनिवास आटकुले यांना द्वितीय पारितोषिक देण्यात आले. दहा दिवसांच्या गणपतीसाठी अक्षय मोरे यांना प्रथम आणि भरत खांडेकर यांना द्वितीय पारितोषिक देण्यात आले. तर निलेश गजे, गणेश ननावरे, शुभम जानकर, दीपक पवार, समेश जाधव, कल्याणी भारती, करण कांबळे, मारुती फुले, श्रीनिवास पुजारी, गणेश कोळी, रत्ना महेश जगताप, अनिता अंकुश मोरे, लीना उभे, ज्योती विश्वनाथ जगताप आणि राकेश सागर या पंधरा जणांना सहभागी सन्मानचिन्ह देण्यात आले. भवानी चौकातील भवानी मंदिरात हा कार्यक्रम पार पडला.